और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
Kalyan डोंबिवली, घाटकोपर, कुर्ला, दादर, बोरिवली अशा प्रमुख रेल्वे स्थानकांबाहेरील फेरीवाल्यांची गर्दी आणि त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी ही समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. सर्वोच्च न्यायालयाने 150 मीटर अंतरापर्यंत फेरीवाले बसवू नयेत असा आदेश दिला असूनही त्याकडे दुर्लक्ष होत असल्यानं प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी ठाकुर्ली येथील मंगलमूर्ती गॅलेक्सीमधील राऊत कुटुंबियांनी यंदा त्यांच्या गणेशोत्सवात अनोखी आरास साकारली आहे. फेरीवाले-मुक्त स्थानक, सुरक्षित प्रवासी, सुरक्षित मुंबई हा प्रभावी संदेश देणारी ही आरास सध्या भाविकांचे लक्ष वेधून घेते आहे. आरासामध्ये स्टेशन बाहेरील फेरीवाल्यांचं अतिक्रमण, अनियंत्रित रिक्षा, टॅक्सी स्टँड आणि त्यामुळे निर्माण होणारी गर्दी याचं वास्तव चित्रण केलंय. प्रवाशांना होणारी कोंडी, ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले आणि दिव्यांगांना होणारा त्रास यावर प्रकाश टाकत या देखाव्यातून प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत अशी मागणी करण्यात आली आहे. आर्टिस्ट रुपेश राऊत यांनी सांगितलं की आमच्या गणपती सजावटीतून आम्ही बाप्पाकडे प्रार्थना करतो की रेल्वे स्थानके फेरीवाल्यांच्या अतिक्रमणातून मुक्त व्हावीत. तसेच विमानतळाप्रमाणे रिक्षा, टॅक्सींसाठी शिस्तबद्ध रांगा असाव्यात, जेणेकरून प्रत्येक प्रवासी सुरक्षित आणि सन्मानपूर्वक प्रवास करू शकेल. या वर्षीचा देखावा साकारण्यात वैभव रोडे, महेश नेमळकर, मंगेश तेली, राहुल दळवी, हर्षद उकरडे, अश्विनी सुशांत भोवड, प्राजक्ता प्रवीण केळुसकर, सायली रोडे, तेजश्री तेली, पल्लवी राऊत, तृप्ती अभिजित बिल्ले, सोनाली पाटील, ओमकार बैंगनकर यांनी परिश्रम घेतले.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या देखाव्यामधून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. जर आपले रेल्वे स्थानक आपण बघितले तर प्रामुख्याने म्हटलं तर कल्याण डोंबिवली असतील, घाटकोपर, नालासोपारा, विरार, बोरिवली हे सगळे जर आपण स्थानकं बघितले तर ह्या स्थानकांच्या बाहेर जी फेरीवाल्यांची गर्दी आहे इतकी प्रचंड वाढत चालली आहे की ज्याच्यामुळे सामान्य माणसांना अगदी चालणं पण एकदम त्रासदायक बनलंय. हे फेरीवाले कधी कधी तर अगदी जिन्यापर्यंत येतात. तर हा त्रास कुठेतरी आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कधीतरी असं होतं की जिथे ऑफिस टाईम असतात त्यावेळेस खरं स्थानकांमधून बाहेर पडताना पण खूप त्रास होतो आणि प्रवासाला त्यांच्या इष्टूस ठिकाणी पोहोचण्यासाठी पण बराच त्रास सहन करावा लागतो. तर हे कुठेतरी इथे आम्ही लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे की हा त्रास कुठेतरी कमी व्हावा हीच आमची गणपतीच्या चरणी प्रार्थना आहे. आणि याच्याकडे बाकीच्या सगळ्यांनी लक्ष देऊन हे फेरीवाले, जसं कोर्टाचा नियम आहे 150 मीटर ते लांब उभे असायला हवेत, तसे ते असू देत आणि आपले जे रिक्षा स्थानक आहे ते पण तसंच ऑर्गनाईज असू देत की जेणेकरून सामान्य माणसांना खूप व्यवस्थित प्रवास करता येईल आणि ते त्यांच्या जिथे जायचं तिथे ते व्यवस्थित आणि सुखरूपपणे जाऊ शकतील.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.